श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी चोवीस ते तीस नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार. वृषभ राशीला या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश मिळेल का? आर्थिक बाबतीत लाभ मिळतील की खर्च वाढतील? प्रेमसंबंधात स्थैर्य लाभेल का? आरोग्याच्या दृष्टीने कोणती काळजी घ्यावी लागेल? या आठवड्यात नेमक्या कोणत्या बदलांची चाहूल लागेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा सकारात्मक बदलांचा असेल. या आठवड्यात तुम्हाला स्वतःला भावनिक पातळीवर सावरून घ्यावे लागेल. तसेच निर्णय घेताना शांत राहा. स्वतःवर अधिक विश्वास ठेवणे गरजेचे राहील. तुम्ही ज्या गोष्टीची आतापर्यंत प्रतीक्षा करत होता ती हळूहळू आकार घेण्यास सुरुवात करेल. तुम्हाला व्यावसायिक, आर्थिक आणि कौटुंबिक क्षेत्रात काही बदल जाणवतील. ग्रहस्थिती तुमच्या बाजूने असेल, पण तरीही थोडी सावधगिरी बाळगणे यशाचे मुख्य कारण ठरेल. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नोकरीत बदल करण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या नवीन मुलाखतीमध्ये तुम्हाला यश मिळेल. नवीन प्रोजेक्ट पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते. या जबाबदारीसोबत तुमची प्रतिमा उंचावेल. तुमच्यावरील इतरांचा विश्वास वाढेल. कार्यक्षेत्रात तुमची उत्तम प्रगती दिसून येईल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील. पण सध्या कार्यालयीन राजकारणापासून दूर राहा. सहकाऱ्यांशी गैरसमज टाळा. त्यांच्याशी संवाद साधताना जपून शब्द वापरा, कारण तुमची शांतता तुम्हाला पुढील नुकसानापासून वाचवेल. वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा सकारात्मक परिणामांचा असेल. तुम्हाला ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. जुन्या संपर्कांमधून फायदा होईल. व्यवसाय वाढीच्या योजना सफल ठरतील. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा आर्थिक बाबतीत समाधानकारक असेल. तुमच्या प्रयत्नांचे चांगले फळ मिळेल. काहींना बोनस किंवा अनपेक्षित लाभ मिळू शकतो. तुम्ही या आठवड्यात जमीन, घर, वाहन किंवा व्यवसाय संबंधी गुंतवणूक करणार असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढे जा. आठवड्याचे शेवटचे दिवस गुंतवणुकीसाठी लाभदायक ठरतील. तसेच या आठवड्यात खर्चही वाढतील, परंतु ते आवश्यक स्वरूपाचे असतील. मुलांचे शिक्षण, घरातील काम किंवा प्रवास यासाठी पैसा खर्च होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही जर अनावश्यक खरेदी टाळलीत तर आर्थिक स्थैर्य राखता येईल. कोणाला उधार पैसे किंवा कर्ज देण्यापूर्वी नीट विचार करा.
आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तसा आठवडा आरोग्याच्या दृष्टीने सकारात्मक असेल, पण अनियमित आहार आणि झोपेची कमतरता यामुळे थोडी अस्वस्थता जाणवू शकते. तसेच मानसिक ताण, पोटाच्या तक्रारी किंवा रक्तदाब यामध्ये चढउतार येऊ शकतात. त्यामुळे आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. नियमित प्राणायाम, योग किंवा ध्यान केल्यास तुमचे आरोग्य मजबूत राहील. तसेच काहींना वातावरणातील बदलामुळे सर्दी, खोकला किंवा ॲलर्जी जाणवू शकते. प्रवास करताना जरा जपूनच राहा. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबात एखाद्या शुभ कार्याची चर्चा ऐकायला मिळू शकते. घरात सजावट, नवीन वस्तूंची खरेदी किंवा घर दुरुस्ती यावर चर्चा होईल. तुम्हाला घरातील वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळेल, पण भावंडांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. यात गैरसमज किंवा आर्थिक विषयाचा सहभाग असू शकतो. त्यामुळे अशा प्रसंगी तुम्हाला मध्यस्थीची भूमिका निभवावी लागेल. आपल्या आई-वडिलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात तुमच्या कौटुंबिक जीवनात समाधान आणि आनंद दोन्ही असतील. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा सकारात्मक परिणामांचा असेल. तुमच्या अभ्यासातील गती वाढेल. हा आठवडा अभ्यासासाठी अत्यंत उपयोगी ठरेल. तुमचे अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. तुमच्या संकल्पना स्पष्ट होतील आणि अडचणी कमी होतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना अभ्यासाचा ताण जाणवला तरी निकाल अनुकूल असेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना हा काळ उपयोगात आणावा लागेल. तुम्हाला परदेशात शिक्षणासाठी प्रक्रियेत गती मिळेल. काही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी व्यक्ती भेटेल, ज्यामुळे करिअर संबंधी अनेक शंका दूर होतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा खूपच रोमॅन्टिक आणि भावनिक असा असेल. तुमच्या नात्यातील जवळीक अनुभवायला मिळेल. तुमचा जोडीदार तुमच्यावरील विश्वास आणि प्रेम दोन्ही व्यक्त करेल. वृषभ राशीच्या अविवाहितांना एखादी नवीन ओळख जुळण्याची शक्यता आहे. ही ओळख मैत्रीपासून प्रेमापर्यंत विकसित होऊ शकते. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत किरकोळ वाद होऊ शकतात, मात्र तुम्ही संवादावर विशेष लक्ष द्यावे. तुमच्या नात्यातील ताण दूर होईल. वैवाहिक नात्यात शांततेने परिस्थिती हाताळा. जोडीदाराच्या अपेक्षा समजून घ्या. मनात साठवून न ठेवता गोष्टी स्पष्ट बोला आणि बोलताना प्रेम आणि सौम्यता राखा. यामुळे नाते अधिक मजबूत होईल.
एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात प्रेम, कुटुंब, करिअर आणि आर्थिक जीवन यामध्ये प्रगती व संधी यांचे संतुलन पाहायला मिळेल. आर्थिकदृष्ट्या स्थिरता लाभेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. एकूणच आठवडा नाती सुधारणारा, सकारात्मक घडामोडींचा आणि प्रगतीचा असेल. या आठवड्यात तुमचा संयम आणि संवाद हे तुमचे मुख्य आधारस्तंभ ठरतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.